नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी methyachevaran बनवून दाखवणार आहे. अतिशय सुंदर अशी चव लागते आणि मेथ्या आरोग्यासाठी अतिशय छान अशा असतात. त्यामुळे हिवाळ्यामध्ये मेथ्याचे लाडू किंवा methyachevaran, तर वरण अतिशय सोप्या पद्धतीने हे बनवलेले आहे. माझी आजी लहानपणी असे वरण बनवायची, तर आज ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अतिशय चविष्ट असे हे वरण लागते आणि डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. तर कधीकधी भाजीचा जर कंटाळा आला ना, तर हे methyachevaran तुम्ही नक्की करून बघा. गरम गरम भात, त्यावर छान अशी साजूक तुपाची धार आणि हे जर वरण तुम्ही खाल्लं ना तर नक्कीच तुम्हाला आवडेल याची मला खात्री आहे. रोज रोज तेच तेच वरण करण्यापेक्षा हे एकदा ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि खूप सोप्या पद्धतीने घरच्याच साहित्यात हे वरण बनते. तर अशा पद्धतीने गरम वरण भात तूप कुणाला नाही आवडत, तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा. तर आपण सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम वरण भाताचं कुकर लावून घेतलं आहे. बघू शकता गरम भात झालेला आहे, तो मी कुकरमध्ये झाकून ठेवणार आहे जेणेकरून तो थंड होणार नाही. तर हे जे वरणाचं वरचं पाणी आहे तर ते मी काढून घेणार आहे, जेणेकरून ही जी डाळ आहे ती व्यवस्थित आपल्याला हटता येईल किंवा व्यवस्थित एकजीव करता येईल ही डाळ. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेला आहे, थोडासा हिंग वापरलेला आहे इथे मी. तर बघू शकता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आधी हळद आणि हिंग आणि थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर हे हिंग, हळद आणि मीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थितरित्या हे मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता इतक्या डाळीला मी फोडणी देणार नाही, तर एवढं मला वरण नको आहे म्हणून मी थोडंसं जे वरण आहे ते साधं काढून ठेवलेलं आहे. आणि इथे मी बघू शकता अगदी दीडच चमच्यात तूप घेत सॉरी तेल घेतलेलं आहे. आणि ह्या जे मेथ्याचे दाणे आहेत ते अगदी पोहे खायचा एक चमचा असतो ना तेवढ्याच मेथ्याच्या दाण्याचा वापर करून घेतलेला आहे. तर हे वरण बिलकुल कडू होत नाही, अधिक टेस्टी होते. तर तुम्ही नक्की हे वरण एकदा तरी ट्राय करून बघा. तर छान असे मंद आचेवरच ह्या मेथ्या आपल्याला छान तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता चमच्याच्या साहाय्याने, पण गॅस मंदच ठेवून तळून घ्यायचे आहेत, नाहीतर वरती करपट लागतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. तर अशा पद्धतीने खलबत्त्यात त्याची पावडर करून घेतलेली आहे, कुटून घेतलेलं आहे थंड झाल्यानंतर. आणि त्याच कढईमध्ये इथे एक चमचा तेल घेतलेला आहे, मोहरी घेतलेली आहे आणि जिरे वापरलेले आहेत, एक एक चमचाच वापरलेले आहे दोन्ही. हिंग चवीनुसार घेतलेला आहे आणि कढीपत्त्याची पाच सहा पाने घेतलेली आहेत. लसणाच्या चार कुड्या अगदी मी ठेचून घेतलेल्या आहेत किंवा तुम्ही किसून घेतलेल्या घेतल्या तरी हरकत नाही. तुम्हाला जर तुकडे आवडत असतील ते घेतले तरी हरकत नाही. तर व्यवस्थित अशा पद्धतीने याला मी छान फ्राय करून घेणार आहे. लसूण आपला छान झाला की याच्यामध्ये ही जी बेडगी मिरची आहे लाल, ती मिरची मी यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. वरणाला खूप छान चव येते याने. तर अशा पद्धतीने लाल मिरची पण छान तळलेली आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करून अर्धा टोमॅटो घातलेला आहे. तर हा जो टोमॅटो आहे हा छान शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तर छान टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला थोडा वेळ झाकण ठेवायचं असेल टोमॅटो मऊ होईपर्यंत ठेवलं तरी हरकत नाही, पण मी असंच परतून परतून त्याला मऊ करून घेतलेलं आहे टोमॅटोला. इथे अर्धा चमचा हळद घातलेला आहे, एक चमचा तिखट आहे आणि एक चमचाच इथे सांबार मसाला वापरलेला आहे. आणि ही जी मगाशी कुटलेली मेथ्याची पूड होती किंवा मेथ्याची पावडर होती ती मी यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित व्यवस्थितरित्या ही फोड हे मिक्स करून घ्यायचं आहे. मेथ्याची पावडर, सांबार मसाला, लाल तिखट. तर तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेलं आहे आणि हे जी व डाळ आहे शिजवलेली त्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तर सांबार मसाल्याने अधिक चव येते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मेथ्याच्या पावडरने तर खूप वरणा घरात पूर्ण घमघमाट सुटतो. इथे मी पाणी उकळून घेतलेलं आहे, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आणि छान याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मेथ्याने काय होतं, वरण असं आळून येतं, म्हणजे वरण घट्ट बनतं. त्यामुळे शक्यतो याची कन्सिस्टन्सी पातळ ठेवावी, म्हणजे उकळल्यावर हे वरण घट्ट बनतं. चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि बघू शकता इथे मी गूळ वापरलेला आहे, अगदी छोटासा एक चमचा गूळ वापरलेला आहे आणि वरणाला छान खळखळून अशी उकळी आलेली आहे. तर बघू शकता खोबऱ्याचा खीस थोडा घातलेला आहे, तर याने वरण खूप छान लागते चवीला. आणि वरून हिरवी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर अशा पद्धतीने वरण छान उकळून झालं. उतरायच्या वेळेसच अर्धा लिंबू घालून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही चिंचेचा कोळ वापरला तरी हरकत नाही, पण लिंबू अर्ध जरूर वापरा, यानेच वरण चवीला खूप छान लागते. आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे लिंबू पिळल्यानंतर. आणि बघू शकता वरण छान उकळलेलं आहे आणि बघू शकता मगाच्यापेक्षा जसं पातळ होतं तशी आता याला घट्ट अशी कन्सिस्टन्सी आली आहे. तर उकळल्यानंतर बघू शकता, तुम्हाला जर अजून तिखटाचा वापर करायचा असेल तर करू शकता. आणि अशा पद्धतीने हे जे वरण आहे चविष्ट methyachevaran खूप छान लागते, नक्की ट्राय करा. गरम भातासोबत हे वरण खूप चवीला छान लागते. माझी आजी सांबार मसाला नव्हती घालत, नुसते मेथ्याची पावडर आणि तिखट वापरायची, तरी देखील तिचे वरण छान व्हायचे, चवीला अतिशय सुंदर असे लागायचे. तर काहीतरी बदल नक्की ट्राय करा आणि हे वरण एकदा तरी ट्राय करून बघा. भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत जसं आवडत असेल तसं वरण तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.